श्री स्वामी समर्थ. या दिशेला पाय करून झोपणारी व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाही. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात कोण कसे झोपते हे आपल्याला माहीत नसते, परंतु कोणत्या दिशेला झोपावे व कोणत्या दिशेला झोपू नये, तसेच आपले पाय किंवा आपले डोके कोणत्या दिशेस असावे यावरून त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होण्याची शक्यता असते. कोणत्याच कामांमध्ये यश प्राप्त होत नाही. प्रत्येक काम किंवा त्या प्रत्येक कामांमध्ये अडथळे येत असतात, भरपूर संकटे येत असतात. कोणतेच काम हे पूर्ण होत नाही, तर अपूर्णच राहते. घराची भरभराट होत नाही. घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला प्रसन्न करत असतात, भरपूर काही मिळत असते. लक्ष्मीमाताही प्रसन्न होते, तर काही वेळेस लक्ष्मीमाता आपल्यावर प्रसन्न होत नाही. घरात अशांतता निर्माण होते. कायम घरात वादविवाद, चिडचिड हे सर्व काही गोष्टी घरात घडत असतात. घरामध्ये गरिबी येत असते. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही गोष्टी ह्या घडतच असतात. त्या गोष्टींचा परिणामसुद्धा आपल्यावर होण्याची शक्यता असते. तसेच कोणत्या दिवशी पाय करून झोपणे योग्य आहे किंवा अयोग्य आहे, तसेच घरामध्ये कोणत्या दिवशी कोणत्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे त्याच्यावरच आपले नशीब ठरले जाते. मित्रांनो, चुकीच्या दिशेला पाय करून झोपणे यामुळे त्याचे परिणाम हे वाईट होत असतात. तसेच चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे तुमच्या आयुष्यात भरपूर अडचणी येण्याची शक्यता असते. घरामध्ये पैसा टिकत नाही, सुख शांती नांदत नाही, प्रत्येक गोष्टीत अपयश येत असते. घरी पैसा असेल तर तो टिकण्याची शक्यता नसते. घरामध्ये दारिद्र्य, गरिबी बळकावत असते. नेहमीच अडचणी अडथळे येत असतात. तर मित्रांनो, कोणत्या दिशेला पाय करून झोपावे याविषयीची आज आपण माहिती घेणार आहोत, ज्याचे आपल्याला चांगले फळ प्राप्त होईल. याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार 4 दिशा आहेत, तसेच 4 उपदिशा देखील आहेत. यापैकी एक दिशा म्हणजे चुकीची आहे. नक्कीच अडथळे प्राप्त होत असतात. घरामध्ये अशांतता येत असते. घरामध्ये चैतन्यसुद्धा निघून जाते.
घरामध्ये पैसा टिकत नाही व पैशाची बचतसुद्धा होत नाही. तर मित्रांनो, कोणती जी दिशा आहे की ज्या दिशेला झोपल्याने आयुष्यामध्ये भरपूर अडचणी येतात, कोणत्या दिशेला झोपावे तसेच कोणत्या दिशेला पाय करून झोपल्याने लक्ष्मी घरातून निघून जाते हे जाणून घेऊया. मित्रांनो, ही दिशा म्हणजेच दक्षिण दिशा आहे. या दक्षिण दिशेला पाय करून झोपल्याने घरात पैसा टिकत नाही, घरामध्ये भरपूर अडचणी येत असतात, तसेच लक्ष्मीसुद्धा घरात राहत नाही. घरातले लोक आजारी पडतात. सारखे आजारी पडल्यामुळे पैसासुद्धा भरपूर प्रमाणात खर्च होत असतो. याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा असे म्हटले जाते. तसेच दक्षिण दिशेला पाय करून झोपल्याने म्हणजेच यमाकडे आपण सत्ता होऊन गेल्यासारखे असे वाटते. याचप्रमाणे धनाची देवता म्हणजेच लक्ष्मी माता आणि कुबेर यांची दक्षिण दिशा ही अशुभ मानली जाते. कोणतीही व्यक्ती दक्षिण दिशेस पाय करून झोपल्याने त्या व्यक्तींना अप्रसन्न वाटते, तसेच लक्ष्मी मातासुद्धा नाराज होते. धनलाभसुद्धा लयाला जाण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे या दिशेला कोणतीही व्यक्ती जर झोपली तर नक्कीच तिच्या आयुष्यात भरपूर अडचणी येत राहतात. याचबरोबर पैशाचीसुद्धा कमी भासत राहील. त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळणार नाही, अपयश मिळत राहील. आरोग्यावर सुद्धा भरपूर परिणाम करत असतात. म्हणजेच ती व्यक्ती खूप वेळा जास्तीत जास्त आजारी पडण्याची शक्यता असते. सकाळी उठल्यानंतर सुद्धा त्या व्यक्तीला फ्रेश वाटत नसते. रात्री झोपेपर्यंत दिवसभर विनाकारण वादविवाद, भांडणे हे त्या व्यक्तीच्या बाबतीत घडत असते. कारण दक्षिण दिशा ही अशुभ दिशा मानली गेली आहे. तसेच आध्यात्मिक व वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार दक्षिण दिशा ही अशुभ व हानिकारक असेही म्हटले जाते. तसेच कोणीही दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये, कारण त्याचे परिणाम खूप विपरीत घडण्याची शक्यता असते. कोणत्याच कामांमध्ये यश प्राप्त होत नाही, भरपूर अडचणी अडथळे निर्माण होत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये, तसेच प्रत्येक कामामध्ये यश मिळत राहावे आणि आपली गरिबीची स्थिती दूर होऊन आपणही श्रीमंत व्हावे असे जर वाटत असेल तर तुम्ही देखील या दिशेला पाय करून अजिबात झोपू नका.
तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.